आसाममधील श्रीभूमी भागात मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. या भागातील रस्ते आणि घरं जलमय झालेत. दिब्रुगड येथे ब्रह्मपुत्र नदीने धोका पातळी ओलांडली असून खालच्या भागातील अनेक घरं ही पाण्याखाली गेली. नदीचे पाणी सतत वाढत असल्याने लोकांना आणि प्राण्यांना अन्न आणि सुरक्षेसाठी मोठा त्रास सहन करावा लागतोय. प्रशासनाने आपत्कालीन उपाययोजना सुरू केल्या असून प्रभावित भागात वैद्यकीय मदत पाठवण्यात येत आहे. लोकांना नदीच्या काठापासून दूर राहण्याचा सल्ला देण्यात आला. मणिपूरच्या इम्फाळ पूर्व जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे इम्फाळमध्ये पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली. सततच्या पावसामुळे इम्फाळ नदी दुथडी भरून वाहत असून अनेक ठिकाणी नदीने धोक्याची पातळी ओलांडली. यामुळे इम्फाळ पूर्व जिल्ह्यातील अनेक घरांमध्ये पाणी शिरलं असून जनजीवन विस्कळीत झालंय. प्रशासनाकडून बचाव कार्य सुरू असून एन डी आर एफ आणि एस डी आर एफच्या तुकड्या तैनात करण्यात आल्या आहेत. स्थानिक प्रशासनाने तत्काळ बचाव कार्य करून मदत पुरवण्याचे आदेश दिलेत. हवामान खात्याने पुढील काही दिवस अतिवृष्टीचा इशारा दिला असून नागरिकांना सतर्कतेचं आवाहन करण्यात आलं. आसाममधील गुवाहाटीत मुसळधार पावसाने हजेरी लावली. मुसळधार पावसामुळे अनेक भागांमध्ये पाणी साचलं असून जनजीवन विस्कळीत झालंय. गुवाहाटी शहराला आज मुसळधार पावसानं अक्षरशः झोडपून काढलंय. रस्त्यावर गुडघाभर पाणी साचल्याने वाहतुकीचा खोळंबा झाला असून अनेक गाड्या बंद पडल्या होत्या. शहरातील हातीगाव, नोनवती आणि बेलटोला यासारख्या प्रमुख निवासी आणि व्यावसायिक क्षेत्रांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याचं चित्र आहे. तर घरांमध्ये पाणी शिरल्याने नागरिकांची गैरसोय झाली. अनेक शाळा आणि महाविद्यालयांनी आज सुट्टी सुद्धा जाहीर केली होती. अरुणाचल प्रदेशात गेल्या काही दिवसांपासून पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे विविध ठिकाणी पूर आणि भूस्खलन झालंय. यामुळे नऊ जणांचा मृत्यू झालाय. शुक्रवारी रात्री पूर्व कामेंग जिल्ह्यात भूस्खलन होऊन दोन कुटुंबातील सात जणांचा मृत्यू झालाय. तर दुसरीकडे आसाममध्ये भूस्खलनाच्या घटनांमध्ये पाच व्यक्तीचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. सतत कोसळणाऱ्या या पावसामुळे ईशान्येकडील सहा जिल्ह्यांमध्ये पूर आला असून आतापर्यंत पुरामुळे एकूण चौदा बळी गेले आहेत. तसंच त्यांचा फटका दहा हजारांपेक्षा जास्त लोकांना बसला आहे. उत्तर सिक्कीममधील थेंग आणि चुंगथांग परिसरात मुसळधार पावसामुळे भूस्खलन झालंय. जिल्हा प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार या भूस्खलनामुळे अनेक मालमत्तांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. सततच्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं असून रस्ते बंद झाल्याने त्याचा वाहतुकीवरही परिणाम झालाय. या भूस्खलनात बचाव कार्य सुरू असून प्रशासनाकडून नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. या भूस्खलनात झालेल्या नुकसानीमुळे स्थानिक रहिवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो. जम्मू काश्मीरमधील रामबन जिल्ह्यात मुसळधार पाऊस आणि बर्फवृष्टीमुळे हाहाकार माजवला. यामुळे अनेक ठिकाणी भूस्खलन झालं असून जनजीवन विस्कळीत झालंय. भूस्खलन आणि बर्फवृष्टीमुळे अनेक भागातील रस्ते बंद असून वाहतूक विस्कळीत झाली आहे. तर काही ठिकाणी मालमत्तेचं नुकसान झालंय. स्थानिक प्रशासनाकडून बचाव कार्य सुरू असून नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. प्रशासनाने नागरिकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्याचे आदेश दिले.
नायजेरियाच्या उत्तरेकडील भागात झालेल्या मुसळधार पावसामुळे एकशे अकरा जणांचा मृत्यू झालाय, तर मृतांची संख्या आणखी वाढण्याची शक्यता असल्याचं पदाधिकाऱ्यांनी सांगितलंय. या दरम्यान दक्षिण नायजेरियातील व्यापाऱ्यांना या पावसाचा चांगलाच फटका बसलाय. शेतीमाल विकणाऱ्या बाजारपेठेत पावसामुळे मोठं नुकसान झालंय. शेतीमाल मुसळधार पावसात वाहून गेल्यानं अनेक शेतकरी हवालदिल झाले. एलॉन मस्क यांचे वडील एरॉल मस्क एक जून ते सहा जून या दरम्यान भारत दौऱ्यावर येणार आहेत. यावेळी ते अयोध्येतील राम मंदिरात रामलल्लाचं दर्शन घेणार आहेत. एरॉल मस्क काही दिवसांपूर्वीच भारतीय कंपनी सर्वोटेकच्या जागतिक सल्लागार मंडळात सामील झाले आहेत. या दौऱ्यादरम्यान ते धोरणकर्ते, गुंतवणूकदार आणि उद्योगातील लोक तसेच विविध मंत्रालयांच्या अधिकाऱ्यांसोबत बैठकांना उपस्थित राहतील. पाच जून रोजी सर्वोटेक जागतिक पर्यावरण दिनानिमित्ताने वृक्षारोपण कार्यक्रमाचं आयोजन करत असल्याची माहिती आहे. या कार्यक्रमात सहभागी झाल्यानंतर ते सहा जून रोजी दक्षिण आफ्रिकेला रवाना होतील. ऑपरेशन सिंदूर ही भारताच्या इतिहासातील दहशतवादाविरुद्धची सर्वात मोठी आणि यशस्वी कारवाई आहे, असं वक्तव्य पंतप्रधान मोदींनी केलंय. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्ताने मध्य प्रदेशातील भोपाळमध्ये एका कार्यक्रमासाठी मोदी उपस्थित होते. या कार्यक्रमात बोलताना मोदींनी अहिल्यादेवी होळकर यांच्या योगदानाचं कौतुक केलं. सोबतच पंतप्रधानांनी भारतीय लष्कराने केलेल्या ऑपरेशन सिंदूरवरही भाष्य केले, ज्याचा पाकिस्तानी सैन्याने विचारही केला नव्हता तिथे आपल्या सैन्याने दहशतवाद्यांचे अड्डे शेकडो किलोमीटर आत घुसून उद्ध्वस्त केले, असंही यावेळी त्यांनी म्हटलं. भारताने सिंधू जल करार स्थगित केल्यापासून पाकिस्तान भारतावर टीका करतंय. नुकतंच पाकिस्तानचे फील्ड मार्शल असीम मुनीर यांनीही यावर प्रतिक्रिया दिली आहे. सिंधू जल करार स्थगितीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, आम्ही करार कधीही तुटू किंवा स्थगिती होऊ देणार नाही, असं मुनीर यांनी म्हटलंय. तर पाकिस्तानच्या सैन्य प्रमुखांनी भारताला याचे परिणाम भोगावे लागतील असा थेट इशारा दिलाय. भारताने सिंधू जल करार स्थगित करून पाकिस्तानला चांगला दणका दिला, यामुळे पाकिस्तानमध्ये पाण्याचा तुटवडा निर्माण होण्याची शक्यता आहे. जम्मू काश्मीरमधील पहलगाम हल्ल्यातील मुख्य सूत्रधार सैफुल्ला कसुरी पुन्हा एकदा बरळलाय. नरेंद्र मोदींना आम्ही गोळीबाराला घाबरणारे वाटलो काय, हा त्यांचा गैरसमज आहे, असं विधान त्याने लाहोरमधील एका सभेत केलंय. मोदींविरोधात पुढची निवडणूक लढण्याची पोकळ धमकीही यावेळी त्याने दिली. विशेष म्हणजे या सभेला पाकिस्तानी सुरक्षा यंत्रणांचे अधिकारी, I S आयचे सदस्य, इतर दहशतवादी लीडर उपस्थित होते. त्यामुळे पाकिस्तानचे दहशतवाद विरोधी केलेल्या कारवाईचा दावा हा फोल ठरला. भारताने म्हटलंय पाकिस्तानसोबतच्या चांगल्या संबंधांना काळ चांगल्या संबंधांचा हा काळ संपलाय, असं विधान सीडीएस जनरल अनिल चौहान यांनी केलंय. भारत कोणत्याही रणनीतीशिवाय काहीही करत नाही. पाकिस्तानशी राजनैतिक संबंध राखण्याचा काळ आता संपलाय.
टाळी वाजवण्यासाठी दोन हात लागतात, पण जर बदल्या या बदल्यात फक्त शत्रुत्वच मिळालं तर अंतर राखणे हा शहाणपणाचा निर्णय असंही त्यांनी म्हटलंय. भारताला स्वातंत्र्य मिळाले तेव्हा सामाजिक विकासात पाकिस्तान भारतापेक्षा पुढे होता, मात्र पाकने स्वतःच्या हाताने हे हाल करून घेतलं असं C D S general Anil Chauhan यांनी म्हटलंय. पाकिस्तानला लागून असलेल्या आठशे चौदा किलोमीटर लांब एल ओ सी आणि दोनशे चौसष्ट किलोमीटर लांब आंतरराष्ट्रीय सीमारेषेवर आता बंकर्सच्या वस्त्या असणार आहेत. केंद्र सरकारने पाकिस्तानच्या कारवायांचा अंदाज घेत सीमांवरील बंकर्सची संख्या हा दुप्पट करण्याचा निर्णय घेतला आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी शुक्रवारी पूंछमध्ये आयोजित सभेत या संदर्भातील पूंछमध्ये आयोजित घोषणा केली. ऑपरेशन सिंदूरमध्ये पाकच्या गोळीबारात एकवीस नागरिकांचा मृत्यू झाला आणि शेकडो घरं उद्ध्वस्त झाले. त्यामुळे सर्वत्र बंकर उभारण्याची मागणी आता जोर धरू लागली. आतापर्यंत सुमारे नव्वद हजार बंकर बांधले गेले असून ही संख्या दुप्पट केली जाणार आहे. भारताचे chief defence staff general Anil Chauhan यांनी त्यांच्या वक्तव्याचा तपशील देण्यास नकार दिला. सुरुवातीला भारताचे नुकसान झालं असं ते एका मुलाखतीत बोलले होते. पाकिस्तानने भारताची विमाने पाडल्याचा दावा केल्याबद्दल त्यांना विचारण्यात आलं होतं. महत्त्वाचं हे होतं की हे नुकसान का झालं आणि आपण त्यानंतर काय करणार असंही ते यावेळी म्हणाले. म्हणून आम्ही रणनीतीमध्ये सुधारणा केली आणि नंतर सात, आठ आणि दहा ह्या तारखेला मोठ्या संख्येने पाकिस्तानच्या आतमध्ये असलेल्या हवाई तळांना लक्ष्य करण्यासाठी परत गेलो असंही त्यांनी म्हटलं. दिल्ली उच्च न्यायालयाचे राष्ट्रीय जनता दलाचे प्रमुख लालू प्रसाद यादव यांना झटका दिला. लँड फॉर जॉब गैरव्यवहार संबंधित कथित भ्रष्टाचार प्रकरणात कनिष्ठ न्यायालयाच्या कारवाईला स्थगिती देण्याची मागणी त्यांनी केली होती. त्यांची ही मागणी दिल्ली उच्च न्यायालयाने फेटाळून लावली. लालू यादव यांच्या याचिकेत या प्रकरणातील एफ आय आर आणि तपास कायदेशीर नसल्यानं आरोपपत्र कायदेशीररित्या कायम ठेवता येत नाही, तर हा असा युक्तिवाद यावेळी करण्यात आलाय. मात्र सीबीआयने त्यांच्या मागणीला विरोध केलाय. या दरम्यान यावर्षी होणाऱ्या बिहार विधानसभेच्या निवडणुकांपूर्वी लालू यादव यांना हा झटका बसल्याची आता चर्चा आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ देशातील सर्वात शक्तिशाली आणि मेहनती मुख्यमंत्री या शब्दात सरन्यायाधीश बी आर गवईंनी त्यांचं कौतुक केलंय. प्रयागराजच्या उच्च न्यायालयात सहाशे ऐंशी कोटी रुपये खर्चून बांधण्यात आलेल्या अधिवक्ता चेंबर इमारती आणि मल्टी लेव्हल पार्किंगच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. योगीजी हे देशातील सर्वात शक्तिशाली मुख्यमंत्री आहेत असं केंद्रीय कायदा मंत्री अर्जुनराम मेघवाल यांनी म्हटलंय. आणि मी सुद्धा हे म्हणतो की अलाहाबाद की शक्तिशाली व्यक्तींची भूमी, अलाहाबाद ही शक्तिशाली व्यक्तींची भूमी असंही गवई पुढे म्हणाले. दिल्ली उच्च न्यायालयाचे तत्कालीन न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्या सरकारी बंगल्यात सापडलेल्या अर्ध्या जळालेल्या नोटांच्या प्रकरणात नवीन खुलासे झाले आहेत. आगीनंतर ज्या स्टोर रूममध्ये जळालेली रोकड आढळली ती रूम न्यायमूर्ती वन आणि त्यांच्या कुटुंबियांनी वापरली होती. इलेक्ट्रॉनिक पुरावे, साक्षीदार आणि बंगल्यातील तपासाच्या आधारे तपास समिती या निष्कर्षावर पोहोचली आहे. समितीने पन्नासहून अधिक लोकांचे जबाब नोंदवले आहेत. आग लागल्यानंतर घटनास्थळी पोहोचणाऱ्या अधिकाऱ्यांचा सुद्धा यामध्ये समावेश आहे.
देशभरात कोरोना विषाणूच्या सक्रिय रुग्णांची संख्या दोन हजार तीनशे नव्वदवर पोहोचली. आतापर्यंत केरळमध्ये कोरोनाचे सर्वाधिक दोनशे सातशे सत्तावीस रुग्ण आढळलेत. सक्रिय रुग्णांच्या बाबतीत महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर आहे. शुक्रवारी राज्यात चौऱ्याऐंशी नवीन रुग्ण आढळले असून आतापर्यंत रुग्णांची संख्या आठ पूर्णांक एकसष्टवर गेली. कर्नाटकातील म्हैसूरमध्ये शुक्रवारी त्रेसष्ट वर्षीय व्यक्तीचा मृत्यू झालाय. तर राज्यातील कोरोनामुळे झालेला हा तिसरा मृत्यू आहे. याशिवाय महाराष्ट्र, केरळ, राजस्थान, उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशात एकूण तेरा रुग्णांचा मृत्यू झालाय. तर आतापर्यंत एकूण मृतांची संख्या सोळावर पोहोचली. केंद्र सरकारने बाजारातील खाद्यतेलांचे दर कमी करण्यासाठी मोठं पाऊल उचललं. केंद्राने कच्च्या खाद्यतेलांवरील मूलभूत आयात शुल्क दहा हा टक्के दहा टक्क्यांची कपात केली असं सरकारने जारी केलेल्या एका अधिसूचनेत म्हटलंय. भारतात देशांतर्गत एकूण वनस्पती तेलाच्या मागणीपैकी सत्तर टक्क्याहून अधिक तेल आयात केलं जातं. भारत प्रामुख्याने इंडोनेशिया, मलेशिया आणि थायलंडमधून हे पाम तेल खरेदी करत होतं. तर अर्जेंटिना, ब्राझील, रशिया आणि युक्रेन येथून सोयाबीन आणि सूर्यफूल तेलाची आयात करण्यात येते. आंतरराष्ट्रीय बाजार तेलाच्या किमतीत होणारी वाढीमुळे देशातही तेलाचा आता दर वाढला. डीजीसीएने इंडिगोला तुर्की एअरलाइन्सची दोन विमाने उडवण्यासाठी तीन महिन्यांचा अल्टिमेटम दिलाय. दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या करारानुसार इंडिगोने दिल्ली ते मुंबई ते इस्तंबूल ते थेट उड्डाण करण्यासाठी तुर्की एअरलाइन्सकडून दोन मोठी विमाने भाड्याने घेतलेत. या काळात डीजीसीएने तुर्की एअरलाइन्ससोबतचा करार रद्द करण्याचे आदेश दिले होते. यानंतर इंडिगोने सहा महिन्यांचा वेळ मागितला होता. आता प्रवाशांना कोणती अडचण येऊ नये म्हणून डीजीसीएने एकतीस ऑगस्टपर्यंतची शेवटची मृत्यू दिली होती, तारीख दिली होती, परंतु शेवटची मुदत दिली होती, परंतु इंडिगोला निर्धारित वेळेत तुर्की एअरलाइन्ससोबतचा करार संपवावा लागणार आहे. पुण्यात कायद्याचं शिक्षण घेणाऱ्या तरुणीला कोलकाता पोलिसांनी अटक केली. ऑपरेशन सिंदूरनंतर आक्षेपार्ह व्हिडिओ पोस्ट केल्याचा आरोप तिच्यावर करण्यात आला. शुक्रवारी रात्री कोलकाता पोलिसांनी गुरुग्राम येथून तिला अटक केली. या विद्यार्थिनीवर ऑपरेशन सिंदूरमधील पोस्टला उत्तर देताना आक्षेपार्ह टिप्पणी केल्याचा आरोप आहे. या विद्यार्थिनीने इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ अपलोड केला होता, ज्यामध्ये एका विशिष्ट धर्माला लक्ष्य करून अपमानजनक आणि अपमानजनक टिप्पणी होती असं पोलिसांचं म्हणणं आहे. विद्यार्थिनीने तो व्हिडिओ नंतर डिलीट केला होता. उत्तराखंडमधील बहुचर्चित अंकिता भंडारी हत्या प्रकरणात न्यायालयाने भाजप नेता आणि माजी मंत्र्यांचा मुलगा पुलकित आर्यसह तीन जणांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली. पुलकितसह त्यांचे दोन कर्मचारी सौरभ भास्कर आणि अंकित गुप्ता यांनाही शिक्षा सुनावण्यात आली. तर कोटद्वार जिल्हा न्यायालयाने अडीच वर्षापेक्षा अधिक काळानंतर या प्रकरणात निकाल दिलाय. अंकिता ऋषिकेशमधील पुलकित आर्यच्या रिसॉर्टमध्ये रिसेप्शनिस्ट म्हणून काम करत होती. अंकिता अठरा सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी बेपत्ता झाली. चोवीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी अंकिताचा मृतदेह चिला कालव्यात आढळला होता.
कर्नाटक सरकारने हुक्का बारवर बंदी घालणारा नवीन तंबाखू विरोधी कायदा लागू केला. आता तंबाखूजन्य उत्पादनांच्या खरेदीसाठी किमान कायदेशीर वय अठरा वरून एकवीस वर्ष केले. याचे उल्लंघन केल्यास कठोर शिक्षेची तरतूद करण्यात आली. सरकारने सार्वजनिक आरोग्य हितासाठी मोठा निर्णय घेतला. सार्वजनिक ठिकाणी धूम्रपान आणि थुंकण्यास बंदी असेल. यातून सुमारे तीस खोल्या असलेल्या हॉटेल्स, तीसपेक्षा जास्त आसन क्षमता असलेले रेस्टॉरंट्स आणि विमानतळांवर निश्चित केलेल्या धूम्रपान क्षेत्रांना सूट दिली जाईल. पण सामान्य सार्वजनिक ठिकाणी कडक निर्बंध आता लागू करण्यात आले. केरळ राज्यातील नागरिकांनी पाकिस्तानी क्रिकेटर शाहिद आफ्रिदीचं जोरदार स्वागत केलं. याच आफ्रिदीने पहलगाम हल्ल्यानंतर दहशतवाद्यांचं समर्थन तसेच भारतीय सैन्यांबाबत अपशब्द वापरले होते. त्याचेच स्वागत केरळमध्ये केल्याने देशभरात संतापाची लाट उसळली. केरळीयन समुदायाकडून दुबईत हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या केरळच्या नागरिकांनी आफ्रिदीला पाहुणा म्हणून बोलवले होते. आफ्रिदी पोहोचताच उपस्थितांनी बूम बूमचे नारे लावले आणि जल्लोष करण्यास सुरुवात केली होती. या स्वागताच्या व्हिडिओमुळे देशात मात्र आता संतापाची लाट उसळली. तेलंगणातील हैदराबाद येथे पार पडलेल्या बहात्तराव्या मिस वर्ल्ड स्पर्धेत थायलंडची ओपल सुचाटा चू आंगश्री ही मिस वर्ल्ड दोन हजार पंचवीसची विजेती ठरली. तिला मिस वर्ल्ड दोन हजार चोवीस क्रिस्टिना पिश्कोवा हिने मुकुट प्रदान केले. अनेक आठवड्यांच्या सांस्कृतिक आदान प्रदान आणि विविध स्पर्धानंतर हा सोहळा संपन्न झालाय. जगभरातील एकशे आठ स्पर्धकांनी यात सहभाग घेतला होता. विविध फेऱ्यांमधून निवड होऊन अखेरीस ओपन ओपल सुचाटा चुआंगश्री हिने बाजी मारली. या कार्यक्रमात जॅकलिन फर्नांडिस आणि ईशान खट्टर यांचे परफॉर्मन्स सुद्धा प्रेक्षकांना पाहायला मिळाले. आसाममधील मानस राष्ट्रीय उद्यानात एका गेंड्याने सफारी वाहनांवर हल्ला करून वाहन उलटवण्याचा प्रयत्न केला. सुदैवाने या घटनेत कोणीही जखमी झालं नाही, मात्र पर्यटकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. यावेळी पर्यटकांनी स्थिर उभे राहून प्रसंगावधान दाखवले. यावेळी गेंड्यानेही थोडा वेळ मार्ग अडवला आणि नंतर आपल्या मार्गाने निघून गेला. मात्र या घटनेमुळे पर्यटकांमध्ये आता भीतीचं वातावरण आहे. पाकिस्तानातील दहशतवाद्यांच्या संघटनेनं मोठा दावा केलाय. कुख्यात दहशतवादी हाफिज सईद म्होरक्या असलेल्या या संघटनेनं बांगलादेशात हसीना सरकार उलथवण्यात आमचीही भूमिका होती अशी वर्गणा केली. पाकिस्तानात पोचले जाणारे दहशतवादी फक्त भारतातच नव्हे तर इतर देशांमध्येही त्यांचे वाईट हेतू पूर्ण करतायत, हेच यातून स्पष्ट होतंय. मुंबईतील दहशतवादी हल्ल्याच्या सूत्रधार हाफिज सईदची जमात उद दावा ही संघटना आहे. त्या संघटनेच्या दहशतवाद्यांनी शेख हसीना यांना हटवण्यात महत्त्वाची भूमिका बजावल्याचा दावा आता करण्यात आला आहे. पहलगाम हल्ल्यानंतर भारताने राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरमध्ये पाकिस्तानात मारल्या गेलेल्या दहशतवाद्यांप्रती कोलंबियाने शोक व्यक्त केला होता. हा शोक व्यक्त करून अठ्ठेचाळीस तास होत नाहीत तोवर लगेचच कोलंबियाने कोलांटी उडी मारली. हे सर्व दहशतवादी पाकिस्तानचा बुरखा फाडण्यासाठी गेलेल्या शशी थरूर यांच्यामुळे शक्य झाले. थरूर यांनी दहशतवाद्यांप्रती शोक व्यक्त करणाऱ्या कोलंबियाच्या सत्ताधारी आणि विरोधकांची बैठक घेत त्यांची दहशतावर शाळा घेतली. यावेळी डोळे उघडलेल्या कोलंबियाने मृत दहशतवाद्यांप्रतीची संवेदना अधिकृतरित्या आता माघार घेतली.
चीनने तैवानवर जबरदस्तीने कब्जा करण्याचा प्रयत्न केला तर त्याचा इंडो पॅसिफिक प्रदेश आणि संपूर्ण जगावर खूप वाईट परिणाम होईल असं विधान अमेरिकेचे संरक्षण सचिव पीट हेगसेथ यांनी केलंय. सिंगापूरमध्ये सुरू असलेल्या शांग्रीला संवादात हेगसेथ म्हणाले की चीन आशियातील शक्ती संतुलन बिघडवण्याच्या तयारीत आहे. त्यांनी चीनवर सायबर हल्ले, त्यांच्या शेजाऱ्यांना धमकावणे आणि दक्षिण चीन समुद्रावर बेकायदेशीर कब्जा करणे असे गंभीर आरोप केलेत. चीन तैवानभोवती सतत लष्करी सराव करत आहे, त्यामुळे मोठ्या हल्ल्याची तयारी असल्याचं त्यांनी म्हटलंय. आंतरराष्ट्रीय वाद सोडवण्यासाठी चीनने नवीन संघटना उभारली. या संघटनेमुळे चीन आंतरराष्ट्रीय न्यायालयाला पर्याय देण्याची तयारी आहे. त्याचे नाव इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन फॉर मेडिएशन आहे. आंतरराष्ट्रीय न्यायालयात आणि कायमस्वरूपी लवाद न्यायालयासारख्या संस्थांना पर्याय म्हणून ती सादर केली गेली. हाँगकाँगमध्ये झालेल्या एका उच्चस्तरीय समारंभात चीनचे परराष्ट्रमंत्री वांग यिंग यांनी I M E D स्थापन करण्याच्या कराराला औपचारिक पद्धतीनं मान्यता दिली. या संघटनेत पाक, क्युबासह तीस देश सदस्यही झाले. गाझापट्टीवर शनिवारी झालेल्या स्फोटामुळे तणाव वाढला. या स्फोटाचं नेमकं कारण अद्याप अस्पष्ट आहे. इस्रायलने गाझामध्ये लष्करी मोहीम सुरू ठेवली असून येत्या गेल्या चोवीस तासात हवाई हल्ले केल्याचं म्हटलंय. तर इस्रायलने या हल्ल्यांचं लक्ष दहशतवादी ठिकाणी असल्याचं सांगितलंय. दरम्यान गाझाच्या आरोग्य मंत्रालयानुसार इस्रायली हल्ल्यात साठ लोकांचा मृत्यू झालाय. या संघर्षावर आंतरराष्ट्रीय समुदायाने चिंता व्यक्त केली असून शांतता सुद्धा प्रस्तावित करण्याची मागणी केली. पोर्तुगालमध्ये गाझा येथील मुलांच्या स्मरणार्थ एक कलाकृती उभारण्यात आली. गाझा संघर्षामध्ये हजारो मुलांनी आपला जीव गमावलाय आणि पोर्तुगालमध्ये उभारलेल्या या कलाकृतीतून त्यावर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केलाय. ही कलाकृती खेळणी आणि लहान मुलांच्या कपड्यांपासून बनवण्यात आली. या कलाकृतीचा उद्देश केवळ गाझातील मुलांच्या मृत्यूची आठवण करून देणं नाही, तर जागतिक समुदायाला या संघर्षाकडे अधिक पा- गांभीर्याने पाहण्यासाठी आणि शांततेसाठी पावले उचलण्यासाठी आवाहन करणं हा आहे.